बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. भूम-परंडा-वाशी विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवावी अशी मागणी लोकांनीच केली असल्याचे प्रतिपादन डॉक्टर प्रतापसिंह पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केले. भूम-परंडा-वाशी बोला एकत्रित चला या टॅगलाईनखाली मी 41 दिवसांचा भूम-परंडा-वाशीचा 248 गावांचा दौरा करत असून यामध्ये या दौऱ्याचा चौथा दिवस असल्याचे त्यांनी सांगितले. यामध्ये जवळपास 30 गावांच्या आसपास गावात भेटी दिल्या असून यामध्ये अनेक लोकांच्या समस्या ह्या दिसून आल्या आहेत. ग्रामीण भागात शाश्वत पाणी, रस्ते व वीज या मूलभूत प्रश्नासह बेरोजगारी, तरुण मुलांचे होत नसलेले लग्न हे प्रश्न देखील खूप मनाला चिंतन करायला लावण्यासारखे दिसून येत आहेत. शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर प्रतापसिंह पाटील यांनी सध्या भूम-परंडा-वाशी या विधानसभा क्षेत्राचा दौरा सुरू केला असून भूम येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार संवाद या कार्यक्रमात ते बोलत होते. Shyam Palke, NEWS-24 Maharashtra, Dharashiv.